वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा रेखाताई ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 26 जून रोजी संपूर्ण राज्यात आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची मोठ्या उत्साहात जयंती साजरी होते. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची जयंती वारसा लोकराज्याचा सांगावा संविधानाचा या उपक्रमाच्या माध्यमातून जिल्ह्यात सामाजिक न्याय जनसंवाद अभियान वंचितच्या वतीने राबवण्यात येणार आहे. वंचितचे जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई यांनी याबाबत आपले मत व्यक्त केले.
मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई, सातारा जिल्हा, पश्चिम विभाग. आम्ही यावर्षी शाहू महाराजांची जयंती ही 150वी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं संविधान बचाव बरोबर आरक्षण बचाव ही मोहीम आम्ही जास्त राबवतोय. आरक्षण जगलं राहिलं तर सर्वसामान्य माणूस, बहुजन यांचा उद्धार होणार आहे. अन्यथा शैक्षणिकदृष्ट्या ते मागासलेले आहेत, आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत. या वर्गाला कुठंही स्थान मिळणार नाही. म्हणून आरक्षण बचाव मोहीम ही आम्ही 26 जूनपासून सर्व राज्याभर आणि सातारा जिल्ह्यातल्या सर्व गावोगावी तालुक्यामध्ये आम्ही राबवत आहोत. आमचा म्हणणं असं आहे की ज्यावेळा बाबासाहेब आंबेडकरांनी ही योजना आखली की SC ST आणि OBCना आरक्षण दिलं तर त्या असणाऱ्या प्रवर्गाचे हाल आहेत, शैक्षणिक हाल आहेत, सामाजिक हाल आहेत, आर्थिक हाल आहेत, हे बघूनच संविधानात तरतूद केलेली आहेत. हे संविधानातली तरतूद जशी तशी अंमलात आणली जात नाही आणि त्यामुळं काय होतं आहे की आरक्षण नुसतं कागदावर राहतं आहे, प्रत्यक्षात ती अंमलबजावणी होत नाही. आता तर मराठ्यांना OBCच्या आरक्षणामध्ये घातलेलं आहे. मुळात OBCचं आरक्षण हे 52% असताना 27% त्यांना दिलेलं आहे आणि या 27%मध्ये आता कुणबी नावाची जे काही 2% आरक्षण होतं त्याच्यामध्ये सर्व सवर्ण मराठा सगळे सरसकट घालायचा योजना या सरकारनं आखलेली आहे. वास्तविक पाहता जे मराठा आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे आम्ही आहोत. पण हे त्यांना आरक्षण देताना हे वेगळं ताट त्यांना दिलं पाहिजे, वेगळी तरतूद शासनाने केली पाहिजे आणि तशा तरतुदी करता येतात असं आमच्या बाळासाहेब आंबेडकरांचं मत आहे. आणि त्यानुसार ही तरतूद न करता OBCतलंच आरक्षण घेतलं, मग पळवापळवी झाली. एका एका दिवसामध्ये 3-3 लाखाच्या नोंदी मराठ्यांच्या करून घेतल्या आणि त्या करून घेऊनसुद्धा 55 लाख या नोंदी या वर्षामध्ये महाराष्ट्र शासनानं करून घेतलेल्या आहेत. वास्तविक पाहता हे आरक्षण त्यांनाही सहज मिळू शकत नाही आणि आम्हालाही मिळू शकत नाही. हे आरक्षण न्यायालयीन चौकटीत बसणारं नाही आणि त्यात ते यशस्वी होणार नाहीत. हे असं असताना उगीच गोंधळ करून मराठी आणि ओबीसींचा केला या गोंधळ शासनानं थांबवला पाहिजे आणि प्रभावीपणे या आरक्षणाची अंमलबजावणी करावी असं आमचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अशी की अंमलबजावणी करता असताना जर तुम्हाला अडथळे येत आहेत तर जातनिहाय जनगणना करावी आणि त्याचा एक आयोग नेमावा आणि त्या आयोगानुसार ज्याला जेवढी भागीदारी आहे, हिस्सा आहे, त्या त्यानुसार आरक्षण त्यांना द्यावं. हे आरक्षण आमचं विधानसभा लोकसभेलासुद्धा आम्हाला मिळावं, म्हणजे सर्व राजकीयदृष्ट्यासुद्धा आरक्षण मिळणं गरजेचं आहे. हे मिळाल्याशिवाय हा वर्ग सुधारला जाणार नाही अशी आमचं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अशी, या आरक्षणामध्ये मुस्लिमांनासुद्धा शैक्षणिकदृष्ट्या 5% आरक्षण देतो म्हटले होते, प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी झालेली नाही, ती त्यांनी करून घ्यावी. आणि जे उपेक्षित वर्ग आहे या उपेक्षित वर्गाला खऱ्या अर्थानं न्याय मिळवून देण्याचं काम या शासनानं घेतलं पाहिजे, हाती घेतलं पाहिजे. उगीच वाद निर्माण करून, ओबीसी आणि मराठा वाद निर्माण करून एक वेगळ्या प्रकारचं सामाजिक आणि आर्थिक आणि राजकीय ढवळाढवळ ही समाजामध्ये चाललेली आहे, ती कुठंतरी थांबली पाहिजे. आणि योग्य न्याय आम्हाला या असणाऱ्या आरक्षणामुळे जे आरक्षणाचे हक्काचं भागीदार आहे की संविधानानं जो हक्क दिलेला आहे, प्रत्येक वर्गाला दिलेला आहे, जो अल्पसंख्याक आहे त्याला दिलेला आहे, बहुजनांना दिलेला आहे, तो तो त्यांना त्या त्या पातळीवर मिळावा अशासाठी प्रभावीपणे मांडणी करून सरकारनं त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे आणि प्रत्येक जातीनिहाय जनगणना करून प्रत्येकाला भागीदारी दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीला आमच्या बाळासाहेब आंबेडकर हे आरक्षणाचे खऱ्या अर्थानं समर्थक आहेत आणि हे समर्थक असल्यामुळं हे वंचितचे प्रभावी साधन आमचं आहे, हे साधन आम्हाला ते मिळवून दिलं असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही जनजागृती आणि प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये, गावागावामध्ये आरक्षणाचं जे काही योजना आहे ती सर्व गावागावामध्ये पोचवावी आणि म्हणून 26 जूनपासून आम्ही ते कायमस्वरूपी हे अभियान राबवत आहेत. या अभियानाला निश्चितपणे यश मिळेल आणि सरकारला आम्ही जागं करू अशी आम्हाला अपेक्षा आहे.